त्यांना ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर मधला फरकच कळत नाही आणि म्हणून त्यांना कॉन्ट्रॅक्टर ट्रॅक्टर गफलत झाली असेल आणि टोल लावायचा हे डोळ्यासमोर ठेवलं असेल त्याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ आम्ही गेले सहा सात महिने प्रश्न विचारत आहे की इथे निवडणुका होणार तरी कधी जर आपण पाहिलं असेल मागच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर या सरकारने घटनाबाहेर सरकारनी एवढा धसका घेतलेला आहे की महाराष्ट्रात अनेक अशी शहर आहेत जिथे अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत महापौर नाही आहेत स्थानिक जनप्रतिनिधी नाही आहेत नगरसेवक नाही आहेत कमिट्या नाही आहेत पण प्रशासक बसून भ्रष्टाचार सुरू आहे आम्ही रोड स्कॅम काढला सॅनिटरी पॅडचा स्कॅम काढला स्ट्रीट फर्निचर स्कॅम काढला ब्युटिफिकेशनचा स्कॅम आता लवकरच लोकांसमोर आणू हे सगळे स्कॅम होत असताना सेनेटची निवडणूक पण नाही घ्यायची आणि लोकसभेची पण निवडणूक नाही घ्यायची हा सगळं हे जे धोरण चाललेलं आहे हे लोकशाही मारून टाकलेली आहे महाराष्ट्रात आणि ती पुन्हा जीवित करण्यासाठी आमचा लढा सुरू आहे आदित्यजी केंद्राचं जे पथक आलं होतं नुकसान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाणी करायला चाळीस मिनिटं हे पथक फिरलं मात्र असे आरोप केले जात आहे की शेतकऱ्यांना फक्त हायवे लगत असलेल्या जमिनीत शेतकऱ्यांना भेटले ग्रामीण भागात ते केलेलं आहे मला वाटतं आपण जर गेले एक वर्ष महाराष्ट्रात फिरत असाल तर सगळीकडे हेच सांगितलं जातं आपण माझ्यासोबत बांधावर देखील आलेला शेतकऱ्यांमध्ये आपण चर्चा देखील केलेली आहे आणि हेच सांगितलं जातं की महाविकास आघाडी सरकारने जे उद्धव ठाकरे साहेबांनी कर्जमुक्ती दिली होती ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली तेव्हाचं जे नुकसान भरपाई होती ती पोचायची पण कुठेही तुम्ही जा हल्ली शेतकरी कोणी कोणी असो बोलायला घाबरत नाही की ह्या घटनाबाहेर सरकारची मदत एक रुपये सुद्धा गेलेला नाहीये ना पीक विम्याचा गेलाय ना सरकारी मदत गेलेली आहे पंचनामे पण करायला लावतात ते एवढ्या अडीअडचणी असतात की बहात्तर तासात ई पंचनामे करा जिओ टॅगिंग करा वगैरे हे सगळं म्हणजे एकतर शेताचं नुकसान झालंय तो त्रास आणि त्याच्यावर सरकार जे ढोकर बसलंय त्याचा त्रास घेऊन शेतकरी आता पुढे चालले मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी महिलांवर घाणडे शब्द वापरलेत महिलांवर तुम्ही फक्त केलेली केलेले असे मंत्री अजूनही कॅबिनेटमध्ये आहेत मग पुढे काय अपेक्षा करायची सरकारकडून मला वाटतं हे मी असून ऐकायचे आणि कदाचित ऐकणार सुद्धा नाही पण अशा गोष्टी टाळलेलेच बऱ्या असतं आणि संस्कृती आपण बघतोय महाराष्ट्राची जी आहे ती आणि त्याच्या अनुषंगाने आपण पुढे चाललोय का हा विचार करणं गरजेचं आहे मन नव्हतं खरं सांगतो मी मन नव्हतं फोटो सेशन जेव्हा माझं पहिलं होतं तेव्हा होतो मी अर्थात आमदार असण्याचं एक वेगळं सौभाग्य असतं आणि ते मी माझ्या मतदारसंघासाठी माझ्या महाराष्ट्रासाठी माझ्या हिंदुस्थानासाठी मी लढत असेल आणि लढत राहीनच पण सगळ्याच आपण पाहत आहे की आज पुढच्या रांगेत जी घटना बाहेर सरकार आहे तिथे जाण्याचं माझं तेवढं मन नव्हतं ज्या काही लोकांनी सरकार महाराष्ट्र द्रोही बसवलं आमच्या राज्यावर तिथे उभं राहण्याचं माझं मन नव्हतं हे मी तुम्हाला कॅन्डिडली सांगतो मला कुठे उभं करा माझा पहिला फोटो पण जो होता जिथे माझे स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा पण मी शेवटच्याच लाईन मध्ये होतो लाईनीचं मला काही कुठेही तुम्ही उभं करा मला काही त्रास नसतो पण कोणासोबत उभं राहायचं माझे बाकीचे सहकारी आहेत जे आमच्यासोबत प्रामाणिक महाराष्ट्रासोबत प्रामाणिक राहिले त्यांच्यासोबत मी उभं राहीन पण ज्यांनी वेदांता फॉक्सॉन महाराष्ट्रातून पळवला एअरबस टाटा महाराष्ट्रातून पळवला ह्यांच्यासोबत उभं राहणं मला बरं नाही वाटत आणि म्हणून मी आलो नाही नक्कीच आपण पाहिलं असेल की आमची जी योजना होती कोस्टल रोडची पहिल्यापासून जे थोडा एक मला वाटतं या सरकारमध्ये काही गैरसमज आहे की फेडरल रिझर्व्ह किंवा जो रिझर्व्ह फंड असतो तो म्हणजे विकासापासून दूर ठेवतो हो जो विकासाचा पैसा आम्ही बाजूला काढून ठेवलेला नव्वद हजार कोटीचे जे रिझर्व्ह करून ठेवलेले तिथे सुनील प्रभू साहेब आहेत अनेक माझ्यासोबत इथे माझी नगरसेवक आणि त्यावेळीचे लोक आहेत वायकर साहेब आहात मला वाटतं ह्या लोकांमध्ये आपण विचारलं तर कोस्टल रोड असेल एसटी पी असेल जीएमएलआर असेल अशा वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी आपण तो पैसा बाजूला काढलेला कारण ऐन वेळेला टोल लावायला नको आणि कुठेही टॅक्स वाढेल नको मुंबईकरांवर भार न वाढवता आपण हे सगळ्या योजना करत होतो पण आता टोल आणि मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे की कोस्टल रोड साठी सीआरझेडचं जे देखील आपल्याला ज्यावेळी क्लिअरन्स मिळाला होता त्याच्यात पण स्पेसिफिकली लिहिले की हा टोल फ्री रस्ता असेल नक्कीच विरोधात मोर्चा आहे देश चालवत आहे कोण नापूर महानगरपालिका वाहन घोटाळ्या संदर्भात तुमच्याकडे मिनिट इथून पेन्शन आणि या बैठकीमध्ये जुन्या असं आलेलं आहे की तुमच्या संदर्भातला जो काही निर्णय तो अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेतला जाईल चालली आहे आपण पाहिलं असेल जुन्या पेन्शन योजनेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा जाहीर केलेला आहे उद्धव साहेब स्वतः तिथे जाऊन आले आणि आम्ही देखील सांगितलं की येणारं सरकार हे आपलंच आहे आमचंच आहे आणि जुनी पेन्शन योजना ही आम्ही जाहीर करणार सरकार आल्यानंतर लागू करणार हे सरकार जे आहे फार थोडे दिवस राहिलेले आहेत आपण पाहाल की हे सगळे बाद होतील आणि सरकार कोसळणार तरी देखील मी तुम्हाला अजून एक आठवण करून देतो जसं ही जुने पेन्शन योजनेवाल्यांना त्यांनी आश्वासन दिलंय तसं मागच्या वर्षीच्या पहिल्या अधिवेशनात जुलै मध्ये मुंबईमध्ये आमची दहिहंडी मंडळ आहेत त्यांना पण आश्वासन दिलं होतं की तुम्हाला स्पोर्ट्सचा दर्जा देऊ आणि इन्शुरन्स देऊ अमुक देऊ तमुक देऊ एका सुद्धा मंडळाला अजून काही मिळालं नाही आश्वासन वर आश्वासन मिळतं पण कधी पुरं होत नाही आदिती जी, जी, जी नागपूर महानगरपालिका वाहन घोटाळ्या संदर्भात तुमच्या शिवसैनिकांनी तुमच्याकडे तक्रार दिलेली आहे या संदर्भात काय तुम्ही आवाज उठवला नाही आता तक्रार थोडी वाचून त्याच्यावर पुढे आम्ही त्यांना एक्सपोज करू ते अध्यक्ष कसे येतात ना असं असं असतं सत्ताधारांना बोललं जातं की येत्या तीन ते चार दिवसात ऐतिहासिक निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे मात्र आपण पाहिलं असेल अजून आज आपण देखील आम्ही पण त्या क्षणाची वाट पाहत आहोत आणि मुख्य गोष्ट हीच परत परत मी सांगेल की आज जी चर्चा सुरू होती तीन चार तास आपण पाहताय आमच्या हाऊसमध्ये तरी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री कुठेही दिसले नाहीत बोलो मैं पूरा हाँ। महाराष्ट्र तो में पिछले साल से अगर आप देखें तो लोकतंत्र पूरा खत्म किया हुआ पुणे हो चंद्रपुर हो ये दोनों लोकसभा के जो चुनाव क्षेत्र है वहाँ से रिप्रेजेंटेशन ही नहीं है कोई आवाज ही अभी तक दिल्ली में गई नहीं है एक साल में क्योंकि वहाँ इलेक्शंस लिए नहीं जा रहे आज मैं खुशी मुझे इस बात की है की हाईकोर्ट ने सलमान ने हाई कोर्ट ने यह कहा है कि चुनाव ले लो तो भी या इलेक्शन कमीशन ईसी जो हम कहते हैं एंटायरली कॉम्प्रोमाइज किसी का आदेश हो किसी का दबाव हो मुझे पता नहीं लेकिन चुनाव लेने के लिए तैयार नहीं है महाराष्ट्र में लोकसभा के चुनाव हो उपचुनाव हो विधानसभा के जो गद्दार है उनकी सीट पे चुनाव हो महानगर पालिका हो नगर पालिका हो या फिर मुंबई यूनिवर्सिटी के सेनेट के भी चुनाव लेने के लिए सरकार कतराती है धरती है और ये एंटाइर कॉम्प्रोमाइज कमीशन इलेक्शन कमिशन उनका नगर सेवक भाजपा भाजपे खासदार भाजपेड पीपल साढ़े सात हजार कुटुंब पूर्व की लोकसंख्या एक लाख पस्तीस हजार है इतक प्रमाण में विस्थापन होते हैं आवाज मला आपण विषय द्या त्याच्यावर नीट आपण थोडी चर्चा करून तो विषय घेऊ पण एकंदर आपण जर पाहिलं असेल तर राज्यामध्ये कुठेही प्लॅनिंग दिसत नाहीये आज पण मी मुंबईतला आज एक ट्विट केलेलं आहे दिघा स्टेशन आठ महिने झाले तयार होऊन पण लोकांसाठी उघडलेलं नाही इनॉग्रेट केलं नाही का तर व्हीआयपीएनचे कारखाने मिळत आहेत उद्घाटनासाठी नवी मुंबई स्टेशन पाच महिने तयार होतं मी ट्विट केल्यानंतर दुसऱ्यांदा ट्विट केल्यानंतर त्यांना विना उद्घाटनाचं उघडायला लागलं लोकांसाठी तसंच मुंबई हार्बर लिंक जो आहे तो तयार आहे नुसतं पंचवीस तारीख मिळाली म्हणून जो रंगरंगोटी बाकी ठेवली हे सरकारी ट्रिक्स असतात ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्यात तर महाविकास आघाडीच्या काळात हे पुनर्वसनाचं असेल किंवा कुठचंही असेल प्रॉपर प्लॅनिंगने आम्ही काम करायचो प्रत्येक आठवड्यात आम्ही एम असेल मुंबई महानगरपालिका असेल किंवा तिकडच्या ज्या काही वेगळ्या वेगळ्या महानगरपालिका असतील संस्था असतील तिथे जाऊन बैठका घ्यायचो आणि मंथली व्हिजिट असायचे आपण पण असायचं एमटीएचएल जे साधारणपणे सप्टेंबर दोन हजार तेवीसला तयार व्हायला पाहिजे होतं ते अजूनही डिसेंबरची तारीख मिळाली म्हणून उघडलेलं नाही वरडी शिवडी कनेक्टर ऑक्टोबरमध्ये तयार व्हायला पाहिजे होता मला वाटतं पन्नास टक्केच्या पुढे अजून काम केलेलं नाहीये कोस्टल रोड डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार होता फेब्रुवारीच्या पुढे गेलेलं आहे आणि हे सगळं होत असताना एस्केलेशन होत आहे आणि कुठे ना कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरची मदत होत आहे हे आपल्याला दिसतंय सगळं प्लॅनिंग जे चाललेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर साठीच चाललेलं आहे लोकांसाठी चाललं नाही आहे आता अशा महान व्यक्तींवर काय बोलायचं ते स्वतःची तुलना महाराजांबरोबर करतात स्वतः गद्दार मला वाटत हात जोडून नमस्कार अशा लोकांना जी बिलकुल येस दोन मै देतो इंग्लिश हिंदी फ्रेंच पालेबो फ्रॉसेलो फ्रॉसे ठीक आहे नाही दोन तीन ह्याच्यात महत्वाच्या घटना झालेल्या आहेत कालची जी घटना घडली पार्लिमेंटमध्ये मला वाटतं खूप गंभीर आहे आणि ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे पहिली बाब ही आहे की हे दोन ज्या व्यक्ती होत्या दोन की तीन व्यक्ती होत्या त्या तिथपर्यंत पोहोचल्याच कशा साधारणपणे इथे पण जर तुम्हाला आत यायचं असेल तर दोन तीन वेळा फ्रिस्किंग होतं पासेस मिळतात तर हे पास दिला कोणी त्यांच्यावर काही कारवाई झाली आहे का कारण जर ईमेल आयडी कोणा कोणाला दिली तर लगेच कारवाई होते त्यांना तिथून हकालपट्टी होते लोकसभेतून तर मग ज्यांनी पास दिला त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का दुसरी गोष्ट म्हणजे हे उतरलेच कसे तिथे सिक्युरिटी काय करत होती मला त्यांचं सस्पेन्शन झालंय पण त्यांच्या सोबतच जे खासदार ह्याच्यावर चर्चा मागत होते किंवा स्टेटमेंट मागत होते हैराण है ही गोष्ट करते आम्हाला की उद्या जर असं काही आमच्या हाऊसमध्ये घरलं आणि आम्ही जर चर्चा मागितली तर आम्हाला पण सस्पेंड केलं जाणार का काय ह्या खासदारांचा अधिकार नाहीये का की त्याच्यावर चर्चा मागायची किंवा उत्तर मागायचा जाब विचारायचा आणि चौथी गोष्ट मला ही अजून एक प्रामुख्याने येते की जे काही मी ऐकतोय प्रेसमधून की ह्या दोन व्यक्तींनी का उडी मारली आणि हे आंदोलन केलं जॉब नाही येत म्हणून म्हणजे जो स्वतःचा जीव धोक्यात टाकून पार्लमेंटमध्ये उडी मारू शकतो तो त्यांना माहितीये की पुढे जीवन संपलं लोक ज्या लोकसभेत त्यांनी उडी मारली तो, तो, आशा उड़ी जी आ, कल एक घटना ऐसी घटी है अगर आप देखे तो कल तेरह दिसम्बर है पार्लियामेंट अटैक्स दो हजार एक में हुए थे कल उसको बाईस साल होके गए और कल के ही दिन कल ही अगर आप देखे होंगे तो दो व्यक्ति लोकसभा में कूद के आंदोलन करने गए थे हैरानी इस बात पे है या दो तीन बातों पे है पहले तो ये व्यक्ति कैसे वहां पहुंचे वो कैनिस्टर्स लेके हो या बिना फ्रिस्किंग के हो कैसे वहां तक पहुंचे इस पे तो चर्चा होनी चाहिए विचार विमर्श होना चाहिए लेकिन इससे भी हैरानी की बात यह है कि जिन एम ने जिन सांसदों ने इस बात पे सवाल पूछा चर्चा मांगी उनको आज सस्पेंड किया गया और मैं ये भी सुन रहा हूँ कि एक सांसद उसमें ऐसे भी है जो आज वहाँ प्रेजेंट भी नहीं थे ये चर्चा मांगने के लिए उनको भी सस्पेंड किया गया और तीसरी बात ये भी होती है कि जो मैं प्रेस से सुन रहा हूँ जो भी स्टेटमेंट्स आ रहे हैं ये दो जो व्यक्ति है युवा है उन्होंने ये आंदोलन इसलिए पुकारा था क्योंकि उनको जॉब नहीं है देश की हालत ऐसी हो सकती है ये कोई भी सोच नहीं सकता गृह निर्माण संस्थान मध्यवर्ती बैंक खाते उगड़ने की सब्जी सरकार थोड़ा अभ्यास कर